शेतकरी बंधू नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर सेनगाव. तर आता आपण बघत आहोत की बऱ्याप्रमाणे हळदीची लागवड सर्वीकडे सुरू झालेली आहे. काही शेतकरी बेड तयार करत आहे, तर काहींनी आता बेड तयार करायच्या अगोदर जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे ते शेतामध्ये फेकून दिलेलं आहे. तर आपण आता एक हळदीवरती स्पेशल एपिसोड टप्प्याटप्प्यामध्ये बनवणार आहे, ज्यामध्ये आपण हळद लागवडीपासून काढणीपर्यंत सर्व कव्हर करणार आहोत. तर आपल्या भागामध्ये जे काही शेतकरी हळदी लागवड करत असतील किंवा ज्यांना हळदी लागवड करायची आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जास्त सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर आज आपण हळद पिकातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीची निवड आणि बेणी प्रक्रिया यावरती आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, हळदीची लागवड सहसा चिकट जमीन, चुनखडीची जमीन व जास्त सखोल काळी जमीन यामध्ये टाळावी. हळद लागवड करायची जर का आपल्याला असल्यास तर मध्यम काळी जमीन, गाळयुक्त जमीन किंवा रेताड जमीन असली तर चालते. हळदीची लागवड अशा शेतामध्ये करायची ज्याचा ज्या जमिनीचा सामू साडेपाच ते साडेसात या दरम्यान आहे आणि जमीनची निवड करताना आपल्या जमिनीमध्ये पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी. जर पाणी साचून राहिलं तर आपली जी हळद आहे हे रोगाला बळी पडण्यास इझिली बळी पडत असते. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी बेडवरती हळद लावतात, काही सरीवर लावत असतात. तर आज आपण या शेतामध्ये आलो आहोत, तर इथं यांचे बेड पाळणं सुरू आहे, आपण बघू शकतात. तर आता बेड कसा असावा, तर बेडची रुंदी ही सहसा साडेचार फुटापर्यंत असायला हवी. लांबी आपल्या शेतकरी आपल्या जमीन जेवढी जमीन आहे त्याच्या हिशोबाने असली तर काही हरकत नाही. साडेचार फुटाची बेडची रुंदी आणि मधात एक लॅटरल, लॅटरल पासून इथं अर्धा फूट इकडे एक बेण्याची लाईन लावायची आणि इथं आपलं एक बेणं ठेवायचं. थोडी जागा यासाठी ठेवायची कारण आपलं जे बेन आहे, कंद आहे, हे उघडं पडू नये. उघडं जर काय ते कंद पडलं तर समोर रोगाला बळी पडते. त्यासोबतच बेडची उंची ही साधारणतः सहा ते आठ इंच पर्यंत घ्यावी, जेणेकरून आपल्याला नंतर हळदीला तीन भर द्यावे लागतात, त्यामुळे जास्त उंच बेड घेऊ नये. आता यांनी थोडा बेड उंच घेतलेला आहे कारण त्यांचं असं म्हणायचं आहे की बाबा पाऊस झाला तर बेड सहा ते आठ इंचापर्यंत येऊन जाते. या गोष्टी महत्वाच्या आहे. नंतर साईडनी यांनी बघा किती छान नाली केलेली आहेत, जेणेकरून जो काही पाऊस होईल त्याचा निचरा इझिली होईल आणि आपल्या कंदाला त्याचा काही प्रादुर्भाव होणार नाही. तर अशा प्रकारे आपण पण बेड पाळावा. हळदीला मित्रांनो कमीत कमी तीन भर देता आले पाहिजे. जर का आपलं बेन उघडं पडलं तर ते रोगाला बळी पडते, त्याला कंदकूज लागते किंवा कंदमाशी येऊन आपल्या उत्पन्नामध्ये घट करते. तर अशा प्रकारे बेड पाडावे. तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी बेड पाडायच्या अगोदर सिंगल सुपर फॉस्फेट हे आपल्या जमिनीमध्ये फेकत असतात. ती पण एक योग्य पद्धत आहे. फेकताना पण पावडर स्वरूपातलं सिंगल सुपर फॉस्फेट ज्याला बुड्डा लोक म्हणत असतात ते फेकायचं. नाहीतर आता या शेतकऱ्यांनी बेड केलेला आहे. तर हिच्यावरती यांना आम्ही सांगितलं आहे की एकरी तीन बॅगा दाणेदार खताच्या, मग ते झिंक बोरॉन वाला असो किंवा साधारण असो, ते टाकलं तर चालते. त्यासोबत एक पीएसबी, एक कीटकनाशक आणि एक निंबोडी. जर काय शेणखत टाकलेलं नसेल तर त्यांना आठ ते दहा बॅगा सेंद्रिय खताच्या यायले आपण रिकमेंडेड केलेलं आहे. तसं प्रत्येक शेतकऱ्यांनी पण ते टाकायला पाहिजे. सोबतच नंतरचा जो बेसल डोस आहे तो सहसा पस्तीस ते चाळीस दिवसांनी आपण हळदीला देत असतो. त्याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या निवड निवड एवढंच महत्वाचं, हळदीचं उत्पन्न साठ ते सत्तर टक्के ते डिपेंड असते ते आपल्या बेण्यावरती. आता आपण काय करतो, हळदीचं उत्पन्न काढल्यानंतर आपलं बेणं एका ठिकाणी साठवत असतो त्या आणि काय काही शेतकरी त्याच्यावरती पाणी मारत असतात, त्यामुळे आपल्या बेण्याला कोंब निघत असतात आणि ते कोंब तुटतात आणि तसंच आपण बेणं आपल्या जमिनीमध्ये लावतो, त्यामुळे आपल्या बे बेण्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी होईल, कमी होऊन ते रोगाला बळी पडत असते. म्हणून हळद लावायच्या अगोदर बेणे प्रक्रिया ही केलीच पाहिजे. तर आता काही बरेचसे शेतकरी करायची म्हणून करत असतात की बाबा औषध आणली, दोनशे लिटर पाणी घेतलं, त्यामध्ये आपलं बेणं बुडवलं आणि लगेच टाकून दिलं. तर तसं न करता काय करायचं, कोणत्या चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घ्या, मग त्यामध्ये स्प्रिंट असेल, एंडोफिल कंपनीचं किंवा सुदर्शनचं सुदर्शनचं ट्रिपल स्टार, वॉर्डन किंवा पीसीटी, कोणतं पण एक बुरशीनाशक घ्यायचं. आणि त्यामध्ये आता हे बेणं आहे, आम्ही इथं काय केलेलं, हे बेणं टप्प्याटप्प्यामध्ये काढलेलं. आता याच्यामध्ये साधारणतः वीस ते तीस लिटर पाणी घेऊन तिच्यामध्ये ते औषध टाकून हे बेण्याचे आपण त्यामध्ये बुडवायचं. चार ते पाच मिनिटं कमीत कमी बेणं आपलं त्या औषधीमध्ये बुडलं पाहिजे, त्या पाण्यामध्ये ठेवलं गेलं पाहिजे. नंतर हे बेणं उचलून सावलीमध्ये ठेवून द्यायचं. बेणं प्रक्रिया केली तर आपल्याला आपलं समोरचं जे होणारं नुकसान आहे ते इथं कुठेतरी स्टॉप होते. म्हणून बेणं प्रक्रिया ही करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण बेड आणि बेणं प्रक्रिया या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. याच्याबद्दल तुम्हाला काही पण समस्या असली तर मी माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती शेअर करेल, तुम्ही मला मेसेज कॉल करू शकतात. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तीस ते पस्तीस दिवस हळदीला काय काळजी करायला पाहिजे, काय ड्रिचिंग करायला पाहिजे, तणकट येत असते हळदीमध्ये, त्याच्यावरती निदान काय करायला पाहिजे, यावरती आपण व्हिडिओ बनवू. धन्यवाद. Gaurav Jangle, Manoj fertiliser, Sengaon.